Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, ठाणे महानगरपालिका जी आहे त्याची वेकन्सी आलेली तुम्हाला माहिती आहे. तुमचे फॉर्म फिलिंगची प्रोसेस पण कंप्लीट झालेली आहे आणि काही दिवसांमध्ये तुमचे एक्झाम डेट पण डिक्लेअर होतील. मग त्याआधी लक्षात घ्या की ज्या विद्यार्थ्यांनी औषध निर्माण अधिकारी म्हणजेच फार्मासिस्ट ऑफिसर या पदासाठी फॉर्म फिलअप केलेले आहेत त्यांना टेक्निकल सेक्शन असणार आहे. मग त्याच्यामध्ये फार्मासिस्ट चे जे काही सब्जेक्ट आहेत इम्पॉर्टंट ते त्यामध्ये इन्क्लूड असणार आहेत. मग त्याच्यामध्ये टेक्निकल सब्जेक्ट्समध्ये जास्तीत जास्त मार्क कसे मिळवायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये A N M, J N M, lab technician, lab assistant आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेणार आहोत की फार्मासिस्ट या तुम्ही जर फार्मासिस्ट ऑफिसरसाठी फॉर्म फिलअप केला असेल आणि त्यामध्ये नॉन टेक्निकल आणि टेक्निकल असे दोन्ही सेक्शन असतात. आता नवी मुंबई महानगरपालिकेचं तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये सिक्स्टी फोर्टीचा क्रायटेरिया होता, म्हणजे सिक्स्टी क्वेश्चन्स जे आहेत ते टेक्निकलचे होते आणि फोर्टी क्वेश्चन जे आहेत नॉन टेक्निकल सब्जेक्टचे होते. नॉन टेक्निकलमध्ये इंग्लिश आहे, मराठी आहे, जी के, मॅथ्स, रिझनिंग असे सब्जेक्ट असतात आणि टेक्निकलमध्ये जे तुमचा टेक्निकल सिलेबस आहे तो असणार आहे. मग आता या टेक्निकल सब्जेक्ट्समध्ये नक्की तुम्हाला कशा पद्धतीने स्टडी करायला पाहिजे म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त मार्क मिळवू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, याच्यामध्ये फार्मासिस्ट याच्यामध्ये आपण बघूयात की सिलेबस जो आहे त्याच्यामध्ये मेन जो तुमचा टॉपिक आहे तो फार्माकोलॉजी नावाचा टॉपिक आहे. मग याच्यामध्ये बेसिक्स ऑफ फार्माकोलॉजी जे आहे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तो टॉपिक तुम्हाला डिटेल स्टडी करावा लागणार आहे. म्हणजे काही टॉपिक जे आहेत ते इम्पॉर्टंट आहेत ज्याच्यावरती मॅक्झिमम एमसीक्यूज जे आहेत ते विचारले जातात, असे टॉपिक तुम्ही स्किप करायचे नाहीयेत. आणि काही जे फक्त थेरॉटिकल टॉपिक आहे पूर्ण टॉपिक वरती एखादा एमसीक्यू विचारला जातोय मग त्या केसमध्ये त्या टॉपिककडे तेवढंसं लक्ष नाही दिलं तरी चालणार आहे. पण आता जर तुमच्याकडे टाइम असेल तर मॅक्झिमम तुमचा जो काही पूर्ण सिलेबस आहे तो कव्हर करण्याचा प्रयत्न करा, एमसीक्यू सॉल्व्ह करा आणि हे जे इम्पॉर्टंट टॉपिक आता आपण लिस्ट बघणार आहोत ते त्या टॉपिकचा जर तुम्ही डिटेल स्टडी केला आणि त्याचे एमसीक्यू सॉल्व्ह केले तर डेफिनेटली तुमचे टेक्निकल सब्जेक्ट्स मधले मार्क्स जे आहेत ते वाढून जाणार आहेत. तर बघा, मेन फर्स्ट जो इम्पॉर्टंट टॉपिक जो आहे तो आहे फार्मॅकोलॉजी. मग त्याच्यामध्ये तुम्हाला ड्रग्सचं जे आहे ते नॉलेज असणं गरजेचं आहे. ड्रग्समध्ये क्लासिफिकेशन ऑफ ड्रग्स जे आहेत ते बघायचे आहेत आणि कॉमन साईड इफेक्ट म्हणजेच ऍडव्हर्स रिॲक्शन्स जे आहेत मेडिसिन्सच्या, त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन जी आहे ती डिटेल स्टडी करणं आवश्यक आहे. त्यानंतरचा नेक्स्ट जो टॉपिक आहे तो आहे फार्मसी मॅनेजमेंट. मग फार्मसी मॅनेजमेंटमध्ये फार्मास्युटिकल इन्व्हेंटरी मॅनेजमेंट असेल किंवा त्याच्या प्रोसेस असतील, adherence to regulatory regulatory requirement. आता हा थेरॉटिकल टॉपिक आहे, मग याच्यावरती खूप जास्त एमसीक्यूज विचारले जात नाही, त्याच्यामुळे हा थेरी आहे, जस्ट रीड केला तरी चालणार आहे. पण जास्तीत जास्त क्वेश्चन्स जे आहेत ते पेशंट काउन्सिलिंग असेल किंवा फार्मसी ऍक्ट, जर तुम्ही डीएमआरची पण एक्झाम दिली असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की pharmacy act nineteen forty eight वरती क्वेश्चन विचारले जातात, Drugs and Cosmetic Act nineteen forty वरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात, फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन असेल, ड्रग स्टोरेज अँड लॉजिस्टिक आहे, रोल ऑफ हॉस्पिटल फार्मासिस्ट आहे, तसेच कम्युनिटी फार्मसी आहे, गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस असेल, डिसइन्फेक्टंट आणि there concentration आहे. त्यानंतर ईडीएल आणि ईसीएल लिस्ट, म्हणजेच त्याच्यामध्ये स्टँडर्ड जी लिस्ट आहे ड्रग्सची त्याच्यावरती क्वेश्चन्स विचारले जात आहेत, बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट. तर हे जे आत्ता सांगितलेले टॉपिक आहेत हे फार महत्वाचे टॉपिक आहेत. टॉपिक कमी असले तरी त्याच्यावरती विचारले जाणारे नंबर ऑफ क्वेश्चन्स जे आहेत ते जास्त आहेत, त्याच्यामुळे हे हे जे टॉपिक आहेत त्याच्यावरती तुम्हाला फोकस करायचं आहे. बाकीचे जे थेरॉटिकल टॉपिक आहेत, इमर्जन्सी मेडिकेशन मॅनेजमेंट आहे, collaboration with health care team आहे, क्वालिटी अशुरन्स आणि रेग्युलेटरी कॉम्प्लायन्स आहे, तर या टॉपिकवरती हे टॉपिक तुम्हाला स्टडी करायचे आहेत. पण मात्र हे फार्मसी ऍक्ट वगैरे हे जे टॉपिक आहेत ते डिटेल स्टडी करा, त्याच्यावरती विचारले जाणारे एमसीक्यूची संख्या जी आहे ती जास्तीत जास्त आहे. त्यानंतर लक्षात घ्या, पेशंट काउन्सिलिंग ॲबिलिटी हा पण टॉपिक महत्वाचा आहे, quality assurance and regulatory compliance हा जो टॉपिक आहे तो देखील महत्वाचाच असणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की इम्पॉर्टंट टॉपिक कोणते आहेत, कोणत्या टॉपिकचा सिक्वेन्स वाईज स्टडी करून तुम्ही तुमचे टेक्निकल सब्जेक्ट मधले मार्क्स जे आहेत ते वाढवू शकताय. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की ठाणे महानगरपालिकेमध्ये फार्मासिस्ट म्हणजेच औषध निर्माण अधिकारी या पदासाठी ज्या वेकन्सी आलेल्या आहेत, मग त्याच्यामध्ये टेक्निकल जो पोर्शन आहे फार्मासिस्टसाठी त्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त मार्क कशा पद्धतीने मिळवू शकता, कोणते टॉपिक इम्पॉर्टंट आहेत, कशावरती फोकस करायचा आहे, याबद्दल डिटेल डिस्कशन जे आहे ते आपण केलेलं आहे. ठीक आहे, आणि लक्षात घ्या, फार्मासिस्ट या पदासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये पण तुम्हाला जे काही नोट्स आहेत ते प्रोव्हाइड केले जात आहेत, तुमचा सिलेबस पण कव्हर केला जातोय आणि तुम्हाला टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या देखील प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero हा नंबर दिलेला आहे. तर पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.